संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
वंदूर तालुका कागल येथील दूधगंगा नदीकाठच्या शेती पंपाच्या मोटरींची केबल अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. वंदूरच्या शेतकऱ्यांनी याबाबत कागल पोलीस ठाण्यात धाव घेऊन त्यांचा तपास व्हावा अशी याचे निवेदन पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांना देण्यात आले आहे. शनिवार 14 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 ते रात्री 1च्या दरम्यान मोटरच्या विद्युत केबल चोरल्या गेल्या. रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास लाईट आल्यानंतर शेतकरी मोटर चालू करण्यासाठी गेले असता हा चोरीचा प्रकार उघडकीस आला. विद्युत मोटरी व केबल चोरण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. काही महिन्यापूर्वी विद्युत मोटरी चोरी गेलेले होत्या व केबलही चोरी गेलेली होती. त्याचा तपास अद्याप गुलदस्त्यात आहे. आता पुन्हा शेती पंपाच्या केबलची चोरी झाल्याने शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान सोसावे लागणार आहे. नदीकाठच्या शेतकऱ्यांना महापुरापाठोपाठ आता केबल चोरीलाही सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त बनले आहेत. सतत कुणाची ना कुणाची केबल किंवा मोटर चोरीला गेलेली असते. पण चोरट्यांना पकडण्यात अद्याप कागल पोलिसांना यश आलेले नाही. पुरामुळे आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना आता नदीकाठच्या मोटरींच्या केबलची चोरी झाल्याने आर्थिक संकटाला सामोरे जावे लागत आहे. काही शेतकरी आपली मोटर मोबाईलवर चालू करतात तर काही शेतकऱ्यांचे ऑटो आहेत. मोटर चालू झाली नाही म्हणून शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष येऊन मोटारी चालू करण्याचा प्रयत्न केला. पण ते चालू करत असताना काही शेतकऱ्यांच्या स्टार्टरमध्ये स्फोट झाला. स्टार्टर जळाले आहेत. केबल चोरीला गेली व रात्री लाईट आल्यानंतर केबल चोरीचा प्रकार शेतकऱ्यांच्या लक्षात आला. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. नशीब बलवत्तर म्हणून जीवितहानी झाली नाही. केबल चोरीचा प्रकार विचित्र असून चोरट्याने केबल कापून त्यातील थंबे काढून घेतले. दत्त जयंतीचा मुहूर्त साधला. दत्त जयंती असल्यामुळे सर्व शेतकरी व गावकरी दत्त जयंती साजरी करण्यात मग्न होते. त्यामुळे चोरट्यांना 100% अंदाज होता की आता कोणीही शेतीकडे येणार नाही. त्यामुळे चोरट्यांनी अगदी आरामात मोटरची केबल चोरून पोबारा केला. हा चोरीचा प्रकार वंदूर व परिसरात सतत होत असल्याने कागल पोलिसांनी चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी सुशीला भोसले, शंकर हेमट, सखाराम हवालदार, विजयसिंग इंगळे यांच्यासह शेतकऱ्यांनी कागल पोलिसांकडे निवेदनाद्वारे केली आहे.